यांना बाबासाहेब आंबेडकरांचं नाव घ्यायला लाजच वाटते, कारण संविधान निर्माण करत असताना सुद्धा बाबासाहेबांनी ते निर्माण करू नये. संविधानाला विरोध करणारी मंडळी आहेत, त्यामुळे यांचा विश्वास कुठे संविधानावर आहे?
भाऊ, नाशिकमध्ये जो प्रकार घडला, गिरीश महाजन भाषण करत होते, अ, काय सांगाल?
हं.
त्या महिलेनं तक्रार केली अ, गिरीश महाजन यांच्या विरोधात.
नाही, यांना बाबासाहेब आंबेडकरांचं नाव घ्यायला लाजच वाटते, कारण संविधान निर्माण करत असताना सुद्धा बाबासाहेबांनी ते निर्माण करू नये. संविधानाला विरोध करणारी मंडळी आहेत, त्यामुळे यांचा विश्वास कुठे संविधानावर आहे? बाबासाहेबांचं नाव घेणाऱ्यांना लाज वाटत असेल तर या देशात राहण्याचा अधिकार आहे का? जे संविधानाला मानत नाहीत ते देशामध्ये या खुर्चीवर बसण्याचे अधिकारी आहेत का? हा खरा प्रश्न येतो. त्यामुळे त्या महिलेनी या देशाच्या ज्या जी घटना संविधान जे जगातील सर्वोत्त सर्वोत्तम असं संविधान बाबासाहेबांनी देशाला दिलं आणि प्रजासत्ताक दिन आजच्या दिवशी ते संविधान समर्पित लोक जनतेला हाती दिलं, सोपलं. आणि म्हणून हे प्रजेचं सत्ता, प्रजासत्ताक ही प्रजेच्या हातात सत्ता देण्याचं काम आजच्या दिवशी झालं, तेही संविधानाच्या रूपानं झालं. मग संविधान निर्मात्याचं नाव घ्यायचं घेण्यासाठी जर लाज वाटत असेल तर हे हुकुमशाही पद्धतीनं खुर्चीवर आलेत की लोकशाही पद्धतीनं आलेत, याचं उत्तर जनता मागेल.